फ्रेंड्स, बत्तीस मेंदू, दहा डोळे आणि तीनशे दात असलेली विचित्र प्राणी कधी तुम्ही पाहिलेली आहे का? नाही तर नक्कीच तुम्हाला आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दलची माहिती ऐकायला मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता नक्कीच पूर्ण माहिती ऐका. अगदी पाच ते दहा मिनिटातच आहे. ठीक आहे, चला तर बघूया. तर बत्तीस मेंदू, दहा डोळे आणि तीनशे दात असलेली विचित्र प्राणी ही पृथ्वीवर अनेक प्रकारचे प्राणी, पक्षी, कीटक आहेत. प्रत्येक जीवाची स्वतःची अशी वेगळी वैशिष्ट्य आहेत. मनुष्य असेल किंवा कोणताही प्राणी, प्रत्येकाला एकच मेंदू असतो. मात्र पृथ्वीवर एक प्राणी असाही आहे ज्याला बत्तीस मेंदू, दहा डोळे व तीनशे दात, ठीक आहे, हा प्राणी आहे. त्याचं नाव काय असेल? याला जळू म्हणतात. काय म्हणतात? जळू. याविषयी आता आपल्याला समोर माहिती बघायची आहे.